नमस्कार, मी Durva Manish Sonali Kubal, इयत्ता चौथी, शाळा पी एम श्री केंद्र शाळा, शिरगाव नंबर एक, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आज वीरांगना झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी एक भाषण सादर करणार आहे. मैं मेरी झाशी नहीं दूंगी हे वाक्य ऐकताच अंगावर शहारे येतात. हे घोषवाक्य वीरांगना झाशीची राणी लक्ष्मीबाई गंगाधर नेवालकर यांचे आहे. त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस मध्ये उत्तर प्रदेशात झाला. त्यांचे नाव मणिकर्णिका असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे व त्यांच्या आईचे नाव भागीरथीबाई असे होते. त्या तीन चार वर्षांच्या असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. तेव्हापासून ते बाजीराव पेशव्यांकडे राहत होते. पेशवे त्यांना लाडाने छबिली म्हणत. पेशव्यांच्या मुलांसोबत राहून त्या सर्व काही शिकल्या, जसे की तलवार चालवणे, घोड्यावर स्वार होणे, भाला फेकणे, धनुर्विद्या इत्यादी. हे सर्व शिकवणारे म्हणजे त्यांचे गुरु तात्या टोपे होय. नंतर त्यांचा विवाह झाशीचे महाराज गंगाधरराव नेवालकर यांच्याशी झाला. तेव्हा त्यांचे नाव लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. गंगाधररावांचे निधन लवकर झाल्यामुळे झाशीच्या कारभाराची सर्व सूत्रे त्यांच्या हाती आली. इंग्रजांना झाशीवर राज्य करायचे होते, परंतु हे लक्ष्मीबाईंना मान्य नव्हते. भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी इंग्रजांसोबत अनेक लढाया केल्या. झाशीवर आलेल्या सर्व संकटांचा सामना करून त्यांनी इंग्रजांना हैराण करून सोडले होते. प्रसंगी आपल्या दत्तक मुलाला पाठीवर घेऊन त्या इंग्रजांसोबत लढत राहिल्या. लहानपणी त्यांनी क्रांतिगुरू बनून इंग्रजांचा झेंडा जाळला होता. इसवी सन अठराशे सत्तावन्न मध्ये व्हिक्टोरिया राणीने पाठवलेल्या फिरोजसोबत लढाई करताना त्या जखमी झाल्या. अठरा जून अठराशे अठ्ठावन्न मध्ये दुर्दैवाने या लढाईत त्यांचा मृत्यू झाला. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी इंग्रजांना झाशी मिळवून दिली नाही. अशा या वीरांगना झाशीची महाराणी लक्ष्मीबाई यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.